महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती वडूजमध्ये साजरी. वडूजमधील कर्मवीर नगरमध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिली. हे उचित काम जगामध्ये प्रथम भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले व याचा आदर्श साऱ्या जगाने घेतला. त्यांनी सर्व भारतीयांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मूलमंत्र दिला. या जयंतीच्या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते माननीय भगवानराव अवघडे संविधान व भारतीय समाज यावर प्रबोधनात्मक आपले विचार मांडले. नंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनीही आपले विचार मांडले. नगरसेवक ओमकार चव्हाण म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक दृष्ट्या समाजसुधारक, न्यायवादी व्यक्तिमत्व होते. त्यांनी दिलेली तीन तत्वे म्हणजे समता, स्वातंत्र्य व विश्वबंधुत्व ही होत. तसेच उपस्थित अनेक मान्यवरांची भाषणे झाली. बहुजन हितकारिणी संस्था भीमाई ग्रुप वडूज यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना वक्तृत्व स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. लहान गट प्रथम, द्वितीय व तृतीय असे तीन क्रमांक काढण्यात आले. मोठ्या गटातही प्रथम, द्वितीय व तृतीय असे तीन क्रमांक काढण्यात आले व त्यांना बक्षीस वितरण सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व नगरसेवक ओमकार चव्हाण यांच्याकडून देण्यात आले. तसेच वैद्यकीय क्षेत्रात नाव कमावणारे doctor Vaibhav Buddhanand Waghmare, MD doctor Roshan Sharad Gaikwad, MBBS doctor Ajinkya Waghmare, BAMS व सौरभ भीमराव कांबळे फार्मडी यांचाही सत्कार करण्यात आला. Police constable Sandeep Zagade, Pundalik Dada Katere, PSI Ramchandra Kamble, lady police constable Gauri Dhage यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच बहुजन हितकारिणी संस्था वडूज व भीमाई ग्रुपचे अध्यक्ष श्री बनसोडे गुरुजी व त्यांच्या सुविद्य पत्नीचाही सत्कार करण्यात आला. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हनुमंत डावरे, डॉक्टर अजित कांबळे, शशिकांत गायकवाड सर यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती नगरसेवक ओंकार चव्हाण, नगरसेविका सौ शोभा तानाजी वायदंडे, उत्तम म्हस्के, शरद गायकवाड मिस्त्री, राजू जगताप, झेंडे रावसाहेब, डॉक्टर झेंडे, किडत कोळपे साहेब, प्राध्यापक राजकुमार गायकवाड व सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे साहेब होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.